shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले आहे. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या असं म्हणतात. ही शनिश्चरी अमावस्या ही 2025 सालची पहिली अमावस्या आहे. तसेच ही मराठी नवीन वर्षातली शेवटची शनी अमावस्या आहे. या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, शनीच्या ढय्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवांच्या आशीर्वादाने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापं नष्ट होतात. शनिदोष, शनिढय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी शनीशी संबंधित काही घरामध्ये उपाय करावेत. या उपायामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता दूर होते. शनिदेवांचे नुसते नाव जरी काढले तरी एक प्रकारची भीती मनात निर्माण होते. इतर देवांच्या तुलनेत आपल्याला त्यांची जास्त भीती वाटते. साडेसाती काळात ते आपल्या आयुष्याला चांगले वळण लागावे म्हणून हर तऱ्हेने आपली परीक्षा घेतात आणि जे या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात त्यांच्यावरती शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारचा दिवस हा शनिदेवांना समर्पित आहे. सूर्यपुत्र मानल्या गेलेल्या शनीला अन्य देवतांप्रमाणे पूजले जाते आणि त्यातल्या त्यात ही अमावस्या म्हणजेच फाल्गुन महिन्यातली अमावस्या ही शनिवारी आलेली आहे. त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर त्यासाठीच आपल्याला शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शनिवारी आलेल्या शनी अमावस्या किंवा फाल्गुन अमावस्याच्या दिवशी तुम्हाला एका नारळाचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मार्गात येणारी सर्व संकट, विघ्न, अडीअडचणी दूर होतील आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. घरातील इडापिडा, नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नारळाचं तुम्हाला नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर फाल्गुन महिन्यात आलेली ही अमावस्या जी आहे ती 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 सुरू होणार आहे आणि 29 मार्च सायंकाळी 4:27 संपणार आहे. आपल्याकडे उदय तिथीनुसार ती तिथी ग्राह्य धरली जाते, म्हणून 29 मार्च रोजी शनी अमावस्या पाळण्यात येणार आहे. हा जो उपाय आपल्याला उद्या शनिवारी करायचा आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला कधीही करता येईल, तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. एका नारळाचा अतिशय प्रभावी उपाय. तर पहा, नारळ ज्याला आपण श्रीफळ असं देखील म्हणतो, श्रीफळ हा दोन शब्दांना एकत्र करतो. श्री जो संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचा संदर्भ देतो आणि फळ ज्याचा अर्थ फळ असा होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ अर्थात श्रीफळाला अत्यंत पवित्र मानले जाते. कोणतीही पूजा ही श्रीफळाशिवाय पूर्ण होत नाही. नारळाचे कठीण कवच आणि आतील पाणी जीवनाचे दुहेरी स्वरूप दर्शवते. एकंदरीत श्रीफळ हे नाव समृद्धी आणि आशीर्वादाचे प्रतीक असलेलं फळ म्हणजेच नारळ. या नारळाचा आपल्याला उद्या शनी अमावस्येच्या दिवशी उपाय करायचा आहे. बघा, शनिवारी ही अमावस्या आलेली आहे. जर तुमची शनीची साडेसाती सुरू असेल, जसं की तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली असतील, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडणं यासारख्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सतत तुम्हाला नुकसानाला, अपयशाला सामोरं जावं लागत असेल, तर त्यासाठी हा नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि तुम्ही खूप त्या इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करताय, पण काही ना काहीतरी अडचणी तुमच्या मार्गात येतात आणि तुमची इच्छा जी आहे ती काही केल्या पूर्ण होत नसेल, किंवा घरामध्ये तुमच्या खूप आजारपण वाढलेली आहे, घरामध्ये असलेले व्यक्ती वारंवार आजारी पडतात, त्यांचे आजारपण जे आहे ते दूर व्हावेत, जेही घरातले दोष आहेत ते दूर व्हावेत, यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे की उद्या आलेल्या शनी अमावस्येच्या दिवशी एक पाण्याने भरलेला नारळ आणायचा आहे. नारळ हा नवीन आणायचा आहे. कोणत्याही उपायासाठी किंवा घरी आधी एखाद्या पूजेसाठी वापरलेला नारळ या उपायासाठी अजिबात घ्यायचा नाही. आणि हा उपाय जो आहे तो तुम्ही उद्या शनिवारी आलेल्या शनी अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 11पर्यंत कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. तर आता या उपायासाठी आपण नारळ घेतल्यानंतर त्या नारळासोबतच आपल्याला थोडेसे मुठभर काळे उडीद घ्यायचे आहेत. उडदाची डाळ नाही तर अख्खे काळे उडीद आपल्याला या उपायासाठी घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. एक चमचा जर तुम्ही काळे उडीद घेतले तर एक चमचा तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
कारण मंगळवार व्यतिरिक्त शनिवारी देखील हनुमानांची सेवा केली जाते. कारण शनिदेवांनी असा वरदान दिलेला आहे की जी व्यक्ती शनिवारच्या दिवशी हनुमानांची सेवा करेल त्याच्यावरती मी कधीच कोपणार नाही. त्यामुळे तुमची असलेली शनीची साडेसाती दूर व्हावी यासाठी तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम अगरबत्ती पेटवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हा नारळ तुम्हाला हनुमानांकडे शेंडा होईल अशा पद्धतीने उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि काळे तीळ आणि काळे उडीद तुम्हाला हातामध्ये पकडून या तीनही वस्तू हनुमानांच्या चरणी मनोमन प्रार्थना करून अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर हनुमानांच्या मंदिरामध्ये तुम्हाला बसून एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळावं, तुमच्या मार्गात येणारी सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी हनुमानांकडे प्रार्थना करायची आहे. शनिदेवांना हनुमानांची सेवा अत्यंत प्रिय आहे. या उपायामुळे तुम्हाला सर्व कामात यश मिळेल, घरातील इडापिडा नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर बघा, जर घरामध्ये खूप वास्तुदोष आहेत, नकारात्मकता आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणकलह होतात किंवा तुमच्या घरामध्ये कोणी काही करणी केलेली आहे, करणी बाधा किंवा कोणाचे वाईट नजर तुमच्या घरावरती आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत कटकटी, वादविवाद होतात, लहान मुलं किरकिर करतात, घरातील मोठी मुलं ऐकत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय केला जात नाही. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेस तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर हा पाण्याने भरलेला नारळ देवघरासमोर शेंडा देवघराकडे होईल अशा पद्धतीने तुमच्या दोन्ही हातामध्ये पकडायचा. त्यानंतर हा नारळ जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेवढा घरामध्ये रूम आहे तेवढ्या रूममध्ये हा नारळ फिरवायचा आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं आहे आणि तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध हा नारळ जो आहे तो फोडायचा आहे. या नारळाचे दोन तुकडे झाल्यानंतर या नारळाचे दोन तुकडे तुम्हाला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता हे नारळाचे तुकडे रात्रभर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरच राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की हे नारळाचे तुकडे उचलायचे आणि हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवून द्या, जिथे किडे, कीटक, मुंग्या किंवा पक्षी येऊन हे नारळाचे तुकडे खाऊन घेतील. त्याचबरोबर अमावस्या म्हटलं की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कर्पूर होम केला जातो आणि शनी अमावस्येपासून जर तुम्ही घरामध्ये कर्पूर होम केला तर तुमच्या घरातली दरिद्रता, नकारात्मकता, आर्थिक समस्या दूर होतील. तर त्यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी आणायचा. त्यानंतर ह्या नारळाला घेऊन आपल्याला देवघरासमोर आसन ठेवून बसायचं आहे. हा नारळ तुम्ही उजव्या हातामध्ये घ्या किंवा एका प्लेटमध्ये हा नारळ ठेवा. ती प्लेट तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. सोबतच तुम्हाला 7, 9 किंवा 11 या संख्येने भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साध्या कापराच्या वड्या घेतल्या तरीही चालतील. आणि त्या नारळावरती आपल्याला एक एक कापराची वडी प्रज्वलित करायची आहे. पहिली कापराची वडी संपत आली की दुसरी टाकायची. असं करत करत जेवढ्या कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत तेवढ्या टाकत हा कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. कर्पूर होम करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. जेवढं नामस्मरण कराल तशी तशी तुमच्या घरातली नकारात्मकता, दरिद्रता ही निघून जाते. आता हा कर्पूर होम केलेल्या नारळाचं काय करायचं, तर या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत हा नारळ रोज तुम्हाला कर्पूर होमासाठी वापरायचा आहे. फक्त तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला असं चालणार नाही. या अमावस्येपासून अगदी रोज नित्यनियमाने तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस अशाच 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या या नारळावरती जाळायच्या आहेत. रोज हा कर्पूर होम घरामध्ये करायचा. मध्येच नारळाला तडा गेला तर भिवून जाण्याचं कारण नाही. तो नारळ जो आहे तो पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. तो नारळ तसाच राहिला तर महिनाभर वापरायचा, म्हणजे पुढच्या अमावस्येपर्यंत, आणि त्यानंतर तो नारळ जो आहे तो विसर्जित करायचा. मध्ये तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस कीप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची. सुतक पडलं तर या नारळाला तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. अशा पद्धतीने तुम्ही कर्पूर होम देखील करू शकता. किंवा जर तुम्हाला कर्पूर होम करणं शक्य नसेल तर एक अतिशय प्रभावी उतारा उद्या तुम्हाला घरासाठी करता येईल. कारण आपल्या घराला देखील नजरदोष होतात, त्यामुळे घरामध्ये अनेक अडचणी वाढतात, घरामध्ये खूप नकारात्मकता वाढते, घरातील शांती भंग पावते. त्यासाठी एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा, त्या नारळावरती शेंदुराने त्रिशूळ काढायचा. त्यानंतर बघा, हा नारळ देवघरासमोर शेंडा होईल अशा पद्धतीने उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. संपूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. घराकडे तोंड करून आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घराबाहेर हे नारळ अशा ठिकाणी टाकायचं जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडल्या जाणार नाही. आपण केलेल्या उतार्यामुळे इतर लोकांना त्रास होता कामा नये ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि स्वामींचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर उद्या शनी अमावस्येच्या दिवशी करण्याचे नारळाचे काही प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.